नमस्कार मंडळी, आजची स्टोरी आपल्याला तुळजापूरच्या जवळ असलेल्या एका छोट्याशा गावामधून आलेली आहे. स्टोरी पाठवणाऱ्यांनी त्यांचं नाव मेन्शन केलेलं नाही आहे आणि त्यांनी हे पण सांगितलं नाही की ही स्टोरी नेमकी कोण्या गावामधून आलेली आहे. फक्त त्यांनी सांगितलं बाबा तुळजापूरच्या जवळ गाव आहे आणि ही स्टोरी शंभर टक्के रिअल आहे. या स्टोरीमध्ये जे काही प्रकार घडलेला आहे ना, तो सगळा काही प्रकार त्यांच्या स्वतःच्या आजोबासोबत घडलेला आहे आणि त्यांच्या आजोबाचं नाव धोंडोबा राव असं होतं. मंडळी, तुम्हाला माहीत असेल की जर एखाद्या माणसाला साप चावला तर आपण त्याला पटकन हॉस्पिटलमध्ये घेऊन जातो, त्याचा उपचार करतो. आणि आताच्या काळामध्ये एवढे पॉवरफुल औषधं आहेत की एका दोन मिनिटाच्या आत त्या माणसाच्या अंगामधलं रक्त, आपलं जे काही विष आहे ना, ते बाहेर काढू शकतात ते औषधं. खूप पॉवरफुल पॉवरफुल औषधं आता अवेलेबल झालेले आहेत. पण पहिल्या काळामध्ये तुम्हाला माहीत असेल, खेड्यापाड्यामध्ये जर एखाद्या माणसाला साप चावला तर त्यावेळेस ना हॉस्पिटलची तेवढी सुविधा नव्हती, हॉस्पिटलमध्ये तेवढे पॉवरफुल औषधं नव्हते. तर त्या काळामधले माणसं काय करायचे की बारी करायचे. आता तुम्ही माणसाला बारी म्हणजे काय प्रकार असतो बघा. जर एखाद्या माणसाला साप चावला तर त्या माणसाला रात्रीला त्याच्या घरामध्ये ठेवत होते आणि त्याच्या अवतीभोवती गावामधले चांगले चांगले माणसं जे देवकर असतात, म्हणजे देवाधर्माचं जास्त करतात, ते त्या रूममध्ये येतात, त्याच्या अवतीभोवती बसतात आणि काही प्रक्रिया करतात. त्या प्रक्रियाच्या माध्यमातून काही भजनं करतात, काही प्रक्रिया करतात आणि तिथं त्या पूर्ण प्रोग्रॅमला बारी असं नाव दिलेलं असतं. आणि लोकं रात्र रात्रभर ती बारी चालू द्यायचे आणि त्याच्या माध्यमातून त्या माणसाच्या अंगामध्ये जे काही विष आहे ना सापाचं, ते उतरवायचे. आता ही गोष्ट शहरामधल्या माणसाला तेवढी माहीत नसेल किंवा आताच्या लोकांना तेवढी माहिती नसेल, म्हणजे जुने लोकं होते ना त्यांना कन्फर्म माहिती आहे की बारी म्हणजे काय असतं. आणि खरं सांगू का, मलाही असं कन्फर्म माहिती नाही की त्या बारीमध्ये नेमकं काय केलं जातं. फक्त मला त्याची माहिती आहे की बाबा बारी करून माणसाच्या अंगामधलं विष उतरवत होते जुने माणसं. फक्त हे मला माहिती होतं, कारण की मी जेव्हा थोडासा लहान होतो त्यावेळेस आमच्या गावामध्ये एका घरामध्ये तसं चाललं होतं आणि मी ते प्रश्न माझ्या वडिलाला विचारला होता की बाबा हे काय चालू आहे, तर माझे वडील म्हणले होते की बारी चालू आहे, पान लागलं होतं म्हणे आणि पानाचं जे काय पान उतरवायचं असतं ना त्याच्यासाठी बारी करायलेत म्हणे. आता त्यावेळेस मला हे पण माहीत नव्हतं की पान कशाला म्हणतात, पण आता मला माहीत झालं की डायरेक्ट लोकं असं म्हणायचं नाही की त्याला साप चावला, सरप डसला, ते लोकं म्हणायचे की पान लागलं आणि पान उतरवायचं अशी प्रक्रिया करायची, ते लोक असे शब्द वापरायचे. तर आजच्या या स्टोरीमध्ये याच प्रकारावर एक प्रकार घडलेला आहे आणि हा जो प्रकार आहे ना धोंडोबारावसोबत घडलेला आहे. धोंडोबारावचं वय किमान सत्तर वर्ष होतं. आता धोंडोबाराव या जगामध्ये नाही आहेत. ही स्टोरी आपल्याला त्यांच्या नातवानी पाठवलेली आहे आणि त्यांच्यासोबत जे झालं आहे ते त्यांनी त्यांच्या नातवाला सांगितलं होतं. आणि जेव्हा त्यांनी नातवाला सांगितलं त्याच्या तिसऱ्या दिवशी त्यांचं शरीर पूर्णपणे वाकडं हेकडं झालं आणि त्यांचा जीव गेला. त्यांच्या नातवाला वाटतं की बाबा जे माझ्या आजोबांनी मला सांगितले नाही ना, कदाचित त्याच गोष्टीमुळं त्यांच्या आजोबासोबत हा सगळा काही प्रकार झाला होता.
तर आता आपण आपल्या स्टोरीला सुरुवात करूयात. बघा, जे लोक खेड्यामध्ये राहतात ना त्यांना माहिती असेल की खेड्यामधले जे लोक असतात ना ते एकमेकांना खूप जास्त सपोर्ट करतात. तुम्ही जर खेड्यामध्ये जाऊन एखाद्यासोबत भांडणं करा, सगळं गाव त्या माणसाकडून सुटेल, तुम्हाला त्या माणसाला हात लावू देणार नाही. तशा प्रकारचा सपोर्ट, पुन्हा दुखणं बिखणं असलं, कोणाचं लग्न असेल तर फार मोठा सपोर्ट भेटतो आणि सगळं गाव खुश असतं. असं कोणी कोणाच्या आदात जात नाही, मधात जात नाही. हा सोडून द्या, तांदळामध्ये काही किडे असतात, तर तसं प्रत्येक गावामध्ये काही माणसं अशा असतात की त्यांना दुसऱ्याचं सुख पाहिलं जात नाही. पण मॅक्झिमम गावातले जे लोक असतात ना ती एकमेकांना सपोर्ट करतात. तसंच या गावामध्ये सुद्धा होतं. या गावामध्ये रात्रीला गव्हाला पाणी देण्याच्या निमित्ताने एक माणूस गावामधून बाहेर पडला आणि गव्हाला पाणी देत होता. त्याच्या पायाला अचानक साप डसतो आणि तो गावामध्ये पळतच येतो. म्हणजे साप विषारी नव्हता, विषारी असला असता तर तो तिथंच पडला असता, पण त्याला साप चावल्याच्या नंतर त्याला भीती वाटली आणि तो पळत गावामध्ये आला. त्यांना पायाला बांधला नाही, काय नाही, काय नाही, काय नाही, काय नाही. मग तिथल्या लोकांनी विचारलं, बाबा तू का पळत आलाय? तर त्यांनी सांगितलं की मला साप चावलाय आणि माझं काय खरं नाही, आता मी मरतो. एकदम हावळा माणूस होता तो, एकदम इनोसेंट माणूस, त्याला भीती फार वाटायची, अशा प्रकारचा तो माणूस होता. तर गावातल्या लोकांनी काय केलं, त्याच्या पायाला दोरी वगैरे बांधली, ते विष काढण्याचा प्रयत्न केला, डॉक्टरांपाशी घेऊन गेले, जे पण फॅसिलिटी असेल तिथं ते इंजेक्शन औषध वगैरे दिलं. आणि त्याच्यानंतर गावातल्या बुजुर्ग माणसांनी असं सजेशन दिलं की आपण काय करूयात, जर या माणसाला आपल्याला वाचवायचं असेल तर आपण बारी ठेवूयात. आणि बारी ठेवण्यासाठी गावामधले जे पण मोठाले माणसं आहेत देवाचं करणारे, ते म्हणले की हो ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही, आपण ठेवूयात बारी. मग त्यांनी या माणसाला दुसऱ्या रात्री, सॉरी दुसऱ्या रात्री का पहिल्या रात्री हे मला कन्फर्म माहिती नाही, पण आपण समजूयात की दुसऱ्या रात्री त्यांनी त्यांना रूममध्ये आणलं आणि तिथं बारीचं सगळं काही जजमेंट आहे ना, ते कार्यक्रम आहे ना, ते सगळं तयार केला. आणि मग त्या गावामधले जे कोणी पण देवाचं करणारे माणसं आहेत त्या प्रत्येकाच्या घरी निरोप पाठवला की बाबा बारीला या, बारी चालू करायची आहे. तसाच निरोप धोंडीबारावच्या इथं आला आणि धोंडीबाच्या घरामध्ये तोच एक माणूस असा होता की तो देवाचं जास्त करायचा, पंढरपूरची वारी चुकवायचा नाही, काय नाही, काय नाही, काय नाही, काय नाही. म्हणजे ज्या कोणी एकादशी असो, पंढरपूरची वारी असो, उपवास असो, देवाचा असो, तो माणूस एकही चान्स सोडायचा नाही देवाचं करण्याचा. मग धोंडीबाराव उठले आणि बारी करण्यासाठी तिकडे गेले. आता बारी करता करता रात्रीचे बारा वाजले आणि धोंडीबारावला काहीतरी आठवलं की आपण घरी एक अशी वस्तू ठेवलेली आहे जी वस्तू महत्त्वाची आहे. मग धोंडीबाराव त्या बारीमधून उठले आणि तिथल्या लोकांना म्हणले की बाबा मी दहा पंधरा मिनिटात घरून जाऊन येतो. आता ज्या घरी बारी होती ना ते घर या कोपऱ्याला होतं आणि धोंडीबारावचं जे घर होतं ना ते या कोपऱ्याला होतं. म्हणजे हे दोन्ही घरं गावाच्या अपोजिट साईडला, म्हणजे गावाच्या बाजूला एकाचं घर तर धोंडीबारावचं घर या बाजूला, ज्या घरामध्ये बारी होती ते बाहेर होतं, धोंडीबारावचं घरसुद्धा बाहेर होतं.
तर धोंडीबाराव आपल्या घरामधून बाहेर निघले. आता धोंडीबाराव चांगले शरीरानं धष्टपुष्ट होते, हातामध्ये काठी, डोक्यामध्ये पटका, मिशांचा आकडा, अशा प्रकारचं त्यांचं राहणीमान होतं, एकदम टाईट. आणि त्यांच्या घरी काय अशी परिस्थिती बिकट वगैरे नव्हती, चांगली परिस्थिती होती, एकदम टनाटन परिस्थिती. तर ते तिथून बारीच्या तिथून निघले आणि आपल्या त्या मोठ्या रस्त्यानं चालायला लागले, कारण की त्यांच्या घरापासून ते यांच्या घरापासून पर्यंत जो मेन रस्ता असतो ना गावामधला, तोच रस्ता यायचा, त्या रस्त्याने चालायचे. आता त्या रस्त्याला प्रत्येक गल्ल्या लागलेल्या होत्या. मग धोंडीबाराव अर्ध्या रस्त्यामध्ये आल्याच्या नंतर धोंडीबारावच्या कानावर एक आवाज आला पैंजणांचा, कुणीतरी चलतंय, पळतंय. मग धोंडीबाराव जिकडून आवाज यायला तिकडं बघितलं तर एक महिला पूर्ण त्या गल्लीनं पळू लागली. तिचा पदर असा पूर्ण असा खाली सुटलेला होता आणि असं समजा की पहिल्या काळामध्ये चोळ्या घालायचे बघा, चोळ्या, तशा प्रकारचं काहीतरी त्या बाईनं घातलेलं होतं. आणि तिच्या ज्या अंगावरचा पदर होता ना तो असा खाली लोळत तिच्या पाठीमागं पळू लागला. आणि तिच्या पैंजणाचा आवाज एवढा जोरात येत होता की धोंडीबारावला ते स्पष्ट ऐकू यायला लागलं, जसं की आपल्या कानापाशी एखाद्या स्पीकरमध्ये पैंजण वाजवते ना, तशा प्रकारचा आवाज. धोंडीबाराव थांबले, काठी घेतली, तिकडं बघितलं. धोंडीबारावला थोडं थोडं दिसू लागलं की बाबा ती बाई पळतीये. आता ती बाई यांच्या थोडं जवळून पळाली, पण त्यांना तेवढं स्पष्ट दिसलं नाही, कारण की धोंडीबारावचं वय सत्तर वर्ष होतं आणि सत्तर वर्षाच्या मया वयामानानुसार त्यांचे जे डोळे होते ना ते स्ट्रॉंग होते. पण त्यांच्या वयाचे जे दुसरे माणसं होते ना त्यांच्यापेक्षा त्यांचे डोळे स्ट्रॉंग होते आणि तेवढे स्ट्रॉंग असून पण त्यांना ते तेवढं व्यवस्थितशीर दिसलं नाही. स्ट्रॉंग असून असून किती स्ट्रॉंग असतील, बरोबर ना? तर ती बाई पळालेली दिसली. मग यांना वाटलं की बाबा काय मॅटर आहे काय माहीत. त्यांनी काय केलं, आपल्या हातामध्ये जी काठी आहे ना ती तीनदा आपटली. कोण आहे रे तिकडं, ए कोण पळतं रे तिकडं, सांगू का तुमच्या घरच्याला, काय करता इकडं? धोंडीबारावला वाटलं की काहीतरी दुसरं मॅटर आहे, म्हणजे लफड्या बिफड्याचं, कोणती बाई आली असेल, कोणाला भेटत असेल किंवा कोणाला असेल किंवा त्याला भेटत असेल. सुरुवातीला धोंडीबारावला असंच वाटलं. मग धोंडीबारावनं तिकडं लक्ष दिलं. लक्ष दिल्याच्या नंतर ती बाई पळाली. त्यानं दोन तीन वेळेस काठी आपटली आणि ती बाई नाहीशी झाली, म्हणजे दिसना झाली. मग धोंडीबारावच्या डोक्यामध्ये हे सगळा प्रकार होता, त्यानं त्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं. तो हसला आणि समोर निघाला. मग पुन्हा दोन गल्ल्या ओलांडल्याच्या नंतर पुन्हा त्याच्या कानावर तशाच प्रकारचा आवाज आला. पण यावेळेस धोंडीबारावला ती बाई पलीकडून इकडे येताना दिसली, जोरात पळत, आणि ती त्याच पद्धतीनं पळू लागली. आणि ती बाई डायरेक्ट धोंडीबारावजवळ आली आणि धोंडीबारावच्या समोरून इकडच्या गल्लीमध्ये पळत गेली. आता धोंडीबाराव पूर्णपणे कन्फ्यूज झाले की आईला ही पहिले तर मागच्या गल्लीमध्ये तिकडे गेली आणि मी दोनच गल्ल्या ओलांडल्या की तिसऱ्या गल्लीमध्ये ही इकून आली आणि इकडं पळाली, पण हे शक्य कसं आहे? त्या गल्लीमधून इकडून फिरून यायचं म्हणलं तरी पण पंधरा मिनिटं लागतात, ही बाई फक्त पाच मिनिटामध्ये इकडे कशी आली? धोंडीबारावला काहीतरी गडबड वाटायली. धोंडीबाराव आपल्या हातामध्ये काठी अशी हातामध्ये पकडतात, जसं की आपण मारतो ना तशा प्रकारचं, आणि म्हणले की माया संग कोणी मस्करी करत असताना तर लक्षात ठेवा, मी धोंडीबा राव आहे, मिशीला ताव देऊन एका काठीत आडवा करेन, अशा प्रकारचा तो बोलला. तो बोलल्याच्या नंतर सगळं काही सुनसान शांत झालं.
आता धोंडीबाराव वाटच बघू लागला की येतंय का पळत, येतंय का पळत. नाही आलं. धोंडीबाराव पुन्हा काठी अशी थोडीशी नॉर्मल हातामध्ये ठेवतात. धोंडीबारावला माहीत झालं ना की कोणीतरी मस्करी करते. धोंडीबारावनं कन्फर्म केलं होतं की आता जर माझ्या समोरून आलं ना तर डायरेक्ट काठीचा झपका देतो मी त्याला. पुन्हा दोन गल्या ओलांडल्या की तिसऱ्या गलीमध्ये पुन्हा धोंडीबारावच्या कानावर आवाज, छम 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 छम. आणि यावेळेस ती महिला इकडे गेली, इकून नाही आली, ती इकूनच परत आली. आणि इकून आल्याच्या नंतर ती जशी जवळ आली तशी धोंडीबारावनं काठी उचलली आणि त्या महिलेवर मारली. पण तिच्यावर मारल्याच्या नंतर धोंडीबारावची जी काठी आहे ना त्या महिलेच्या शरीराच्या आरपार गेली, पण त्या महिलेला लागली नाही. ती महिला धोंडीबारावच्या समोरून पुन्हा पळत तिकडे गेली. धोंडीबारावच्या हातातली काठी खाली पडती. धोंडीबारावचा अंग चळचळ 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 कापायला लागतं, कारण की धोंडीबारावला असं टकटक डोळ्याने दिसतं की एक महिला आपल्या समोरून पळत जातीये, आपण तिच्यावर काठी मारली पण आपली काठी तिच्या शरीरामधून बाहेर पडली, पण तिला लागली नाही. असं म्हणल्याच्या नंतर धोंडीबाराव आरबळले. त्याच्या हातामधली काठी पडली, अंग असं चळचळ चळचळ कापायला लागला, अंगाला घाम सुटायला लागला. सत्तर वर्षाचा म्हातारा तो काय करू शकणार आहे? त्याचे पावलंसुद्धा उचलून न गेले. तो असे पावलं उचलायला जाऊ लागला, असं वाटू लागले की कोणीतरी त्याचे पावलं असे खाली धरलेले आहेत ओढत. तो एक दोन पावलं असे टाकत टाकत पुढे जातो जातो आणि अचानक त्याच्यासमोर एक मोठी काळी आकृती उभी राहते. आणि त्या आकृतीकडे बघितल्याच्या नंतर धोंडीबारावला असं वाटलं की ही आकृती त्याच महिलेची आहे. ती आकृती समोर उभी राहिली आणि धोंडीबारावला म्हणली, मला त्यो पाहिजे, मी त्याच्याशिवाय नाही जाणार. तुम्ही काय बी करा, तुम्ही किती बी प्रयत्न करा, पण मी त्याला घेऊन जाणार म्हणजे जाणारच. ती मोठी आकृती त्या बाईच्या आकृतीसारखी धोंडीबारावला असं म्हणली. आता धोंडीबारावचं अंग जागेवर राहिलं नाही ना, डोकं जागेवर राहिलं नाही, त्याला फक्त हे शब्दच ऐकू आले, बाकी त्याला काहीच ऐकू आलं नाही. आणि तेवढ्यात धोंडीबारावच्या खांद्यावर कुणीतरी हात ठेवला. धोंडीराव धोंडीबाराव असे दचकले आणि इकडे तिकडे बघितलं तर दोन पोरं गावामधले शेतामधून घराकडे येऊ लागले. ते म्हणले, बापू काय झालं तुम्हाला, असे इथं उभे का, आणि तुमचं धोतर वल्ल का झालंय? कारण त्यावेळेस धोंडीबारावनं स्वतःच्या धोतरामध्ये कार्यक्रम केला होता. धोंडीबाराव म्हणले, काय नाही, माया पाणी सांडलेलं आहे माझ्या धोतरावर, चला मला घरी नेऊन सोडा. धोंडीबाराव काहीच म्हणले नाही, पण धोंडीबारावचं जे शरीर आहे ना ते पूर्णपणे पाण्यानं असं ओलं चिक्क झालं होतं, इतकं की त्यांचं शरीर असं हलू लागलं. ते जेव्हा यांच्या दोघांसोबत चलू लागले त्यावेळेस असं पूर्ण शरीर थरथर थरथर कापू लागलं. धोंडीबारावनं दुसऱ्याच्या हाताला हात पकडला होता आणि त्याला पूर्ण जाणवू लागलं की धोंडीबारावचं शरीर कापते म्हणून. आणि त्याने विचारलं सुद्धा होतं, धोंडू बाबा काय झालं तुम्हाला, तुम्ही असं हलताय का, कोणी काही झालंय का? धोंडीबाराव म्हणला, काही नाही झालं, मला फक्त तू घरी घेऊन चाल.
घरी जातात. धोंडीबाराव घरामध्ये जातो, बायकोला म्हणतो की तांब्या भरून पाणी घेऊन ये. धोंडीबारावची बायको पाणी घेऊन येते. गटागटात धोंडीबाराव तांब्याभर पाणी पितात आणि जे काही प्रकार झालेला आहे ना ते सगळा काही प्रकार आपल्या बायकोला सांगतात की बाबा एक महिला होती, ती पहिले तर माझ्या समोरून पळाली आणि नंतर अचानक माझ्यासमोर आली. तिची जे उंची होती ती फार मोठी होती, असं वाटत होतं की माझ्या डबल उंची तिची होती आणि काळी शार आकृती, असं वाटत होतं की धुपटानं बनलेली कशी आकृती असती काळ्याभोर, तशा प्रकारची ती आकृती होती. आणि ती आकृती मला म्हणली की मी त्याच्याशिवाय नाही जाणार, तुम्ही काय बी करा, मी त्याला घेऊनच जाणार. आणि सगळं काही अचानक गायब झालं. असं म्हणल्याच्या नंतर त्याची बायको म्हणली की बाबा असं तर नाही ना की तुम्ही जी बारी करताय, ज्या बारीमध्ये ज्याला पान लागलेलं आहे त्याची तर गोष्ट चालू नाही ना. हा म्हणला की छे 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 तसं काही नसतंय रे, पण कसं मला असं अचानकच झालं, हे असं कसं झालं मला कळालंच नाही. धोंडीबारावची बायको म्हणते मी म्हणते ना तसंच असेल, शंभर टक्के त्या पांड्यासाठी ती आली असेल. धोंडीबाराव म्हणला की याच्या अगोदर तर ना असं कधी झालं नाही, आपल्या गावामध्ये कधी कोणती अशी घटना बी घडली नाही की अशी भूताफिताची असेल म्हणून. पण ती बाई म्हणते पण ही जर पहिली घटना असेल तर तुम्ही ऐका मावा, तिथं जाऊ नका. आता असं म्हणल्याच्या नंतर धोंडीबाराव म्हणले की मी जर नाही गेलो एखादा आणि खरंच त्याच्यासोबत जर काय झालं तर फुकटचा जीव जाईल, त्याला लेकरं आहेत, बायको आहे, संसार आहे, मला तिथं जाऊन असं सांगावंच लागेल. मग धोंडीबाराव जाण्याचा निर्णय करतात आणि आपल्या पोराला उठवतात की बाबा मला तिथपर्यंत नेऊन सोड, माझ्या सोबतीला चाल. धोंडीबारावचा मुलगा उठतो आणि त्याला त्या जागेवर नेऊन सोडतो ज्या जागेवर <clears throat> बारी चालू होती तिथं. धोंडीबाराव बारीमध्ये गेल्याच्या नंतर धोंडीबाराव त्या बारीमधल्या मेन माणसाला म्हणतात की बाबा माझ्यासोबत असं असं झालं आहे. पण त्या समोरच्या माणसाने तेवढा काही विश्वास केला नाही. ते म्हणले की काही पण नको बोलू धोंडीबा, असं थोडी ना होत असते. मग बारी करायला पुन्हा त्यांनी चालू केली. धोंडीबाराव त्याच बारीमध्ये होते. पण बारी करता करता धोंडीबारावच्या शेजारी जो माणूस बसलेला होता तो अचानक थांबला, टाळ वाजवता वाजवता अचानक थांबला आणि धोंडीबारावच्या कानामध्ये येऊन असा बोलला की काय निर्णय केला मग, काय निर्णय केला? धोंडीबाराव म्हणले कसला? तो माणूस असा म्हणला की काय कसला, म्हणजे असं की त्या माणसाने बोललंच नाही, पण त्याच्या वे त्याच्या माध्यमातून याला कोणीतरी बोललं की काय निर्णय केला. धोंडीबारावला सूचना झालं की नेमकं माझ्यासोबत असं होतंय का आणि हे हे काय व्हायलंय. धोंडीबारावला अंदाजा लागला की हां शंभर टक्के ती महिला जी गल्लीमध्ये भेटली होती ना त्यांना हा सगळा काय प्रकार केला असेल. मग धोंडीबारावच्या डोक्यामध्ये असे ते विचार घुमू लागले, ती जी महिला बोलली आणि याचा जो मित्र बोलला असा, आणि सगळं नॉर्मल होतं धोंडीबारावच्या डोळ्यासमोर, सगळं काय सगळं, पण याच्या डोक्यामध्ये ती सगळे असे बोलू लागले. आणि ती जी महिला बोलत होती त्याच्यानंतरचं बी धोंडीबाराव असं इमॅजिनेशन करू लागले की ती महिला आता धोंडीबारावला म्हणली आहे की आता काही वेळातच मी त्याला घेऊन जाणार.
तू काहीच करू नाही शकणार. आणि सगळंच म्हणजे असं खतरनाक पद्धतीनं त्या, त्या याला सांगितलं की मी याला घेऊन जाणार म्हणजे जाणार, याच्या डोक्यामध्येच. आणि याला असं वाटू लागले की हे माझेच विचार आहेत धोंडीबारावला. आणि एक ते दीड घंट्याच्या नंतर अचानक जो समोर माणूस होता त्याच्या तोंडामधून फेस यायला लागला आणि तो माणूस जाग्यावरच मेला. आणि तो माणूस मेल्याच्या नंतर सगळं काय शांत झालं. त्याची बायको रडायला लागली, लेकरं रडायला लागले, सगळीकडं दुःखाचं वातावरण पसरलं. सकाळच्या तीनच्या दरम्यानची गोष्ट ही. आणि त्या सगळ्या वातावरणामध्ये धोंडीबारावच्या इकडच्या बाजूला बसलेला माणूस धोंडीबारावच्या कानामध्ये येतो आणि म्हणतो की आता तुमची बारी. असं म्हणल्याच्या नंतर धोंडीबाराव त्या माणसाकडे बघतात आणि म्हणतात की काय? तो माणूस म्हणतो की कुठं काय, मी कुठं काय म्हणलो. धोंडीबाराव तिथून उठले आणि आपल्या घरी आले. घरी आल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी त्या माणसाची माती वगैरे झाली आणि जे काही प्रकार झालेले आहे ते थोडासा शांत झाला. दोन तीन दिवस गेले. आता धोंडीबारावला नातू होता आणि तो नातू काय असा फार लय मोठा नव्हता आणि फार लय छोटाही नव्हता. चौदा किंवा पंधरा वर्षाचा तो नातू असेल आणि शरीर वगैरे त्या नातवाचं थोडंसं नॉर्मलच होतं. त्यामुळे धोंडीबाराव त्याच्यासोबत चांगलं राहायचे, मित्रासारखं राहायचे. दोन तीन दिवसाच्या नंतर सांगतो बरं का. तर दोन तीन दिवसाच्या नंतर धोंडीबारावचे जे नातू आहेत ते म्हणले की बापू मला एखादी गोष्ट सांगा, मला एखादी गोष्ट ऐकायची, कहाणी ऐकायची. मग धोंडीबाराव म्हणले की गोष्ट कशाला, मी माझीच गोष्ट सांगतो तुला. आता धोंडीबारावला वाटलं की हे सगळे जे काय ना तो भास होता किंवा अचानक माझ्यासोबत असं घडलं असेल. तर मग त्यांचा नातू त्याच्या मांडीवर डोकं ठेवून असा बसला आणि धोंडीबाराव त्यांना सांगायला सुरुवात केली. असं सांगितलं त्यांनी की बाबा मी बारी करायला गेलो होतो, तुला माहीत होतं ना त्या माणसाचा पांडू मेला तो. त्याचा नातू म्हणला की हां. बारी करत करत असताना मी आपल्या घराकडे येऊ लागलो आणि तिथं मला एक बाई भेटली. बाई असं असं म्हणली. मी परत बारीमध्ये गेलो. बारीमध्ये त्या बाईने मला सांगितलं की मी त्याला कधी घेऊन जाणार आहे. आणि त्याला घेऊन गेल्याच्या नंतर त्या बाईने स्वतः मला म्हणली की आता तुझा नंबर. असं म्हणल्याच्या नंतर त्या धोंडीबारावचा जो नातू आहे तो एकदम शांत बसला. त्याच्या डोक्यामध्ये हे पूर्ण आकृत्या घुमू लागल्या की असं असं झालं असेल म्हणून आणि असं असं झालं म्हणून. आता त्याच्या डोक्यामध्ये एक प्रश्न असा होता की धोंडीबारावने त्याला सांगितलं होतं की लास्टच्या वेळेस त्या बाईने याच्या कानामध्ये बोललं, म्हणजे मित्राच्या साहित्याने, की आता तुझा नंबर. तो म्हणला की आता माझा आजोबा तर जाणार नाही ना. आणि त्याने विचारलं सुद्धा धोंडीबारावला की बापू ते असं म्हणल्याच्या नंतर तुमच्यासोबत तर काय असं होणार नाही ना. धोंडीबाराव म्हणले की हे असं काही नसतंय. मग त्या रात्री दोघेही जण झोपले आणि जशी सकाळ झाली ना तसं धोंडीबारावचे हातपाय वाकडे पूर्ण पद्धतीनं. आता समजा हे हे नॉर्मल असे भयानक पद्धतीनं वाकडे नाही की इकडं इकडं असे असे नाही. समजा असे नॉर्मल हात आहेत ना, समजा असे वाकडे अंगाहून वारं जातं ना, तशा प्रकारचं धोंडीबारावचं झालं. आणि धोंडीबारावचं जे तोंड आहे तेच फक्त एक सेप राहिलं, बाकी सगळं काही वारं अंगाहून गेलं, एकदम असं जागेवर पडलेले. फक्त धोंडीबाराव बोलू शकत होते आणि त्याच्या मधानु मधातूनच फक्त धोंडीबाराव फक्त एकच शब्द बोलत होते आणि तो शब्द होता तू, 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 जसं की एखादं लहान मूल नेमकंच बोलायला शिकतं आणि जो त्याचा पहिला शब्द असतो तो शब्द ते मूल फार वापरतं, बरेच दिवस वापरतं. जसं की ता ता मा मा ई अशा प्रकारचे शब्द असतात ना, तशा प्रकारचे. तसं धोंडीबाराव तू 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 सलग तीन दिवस धोंडीबाराव एका ठिकाणावर पडलेले होते. एक नंबर बाजावरच, दोन नंबर बाजावरच, ते सगळं काही त्यांच्या मुलांना सुनांना काढावं लागत होतं. आणि हे सगळं काय प्रकार आहे ना त्यांचे नातू बघत होते. आणि तीन दिवसाच्या नंतर धोंडीबाराव या जगामधून चालले जातात. आता त्याचे जे मुलगा वगैरे होता त्यांनी त्यांना दवाखान्यामध्ये दाखवलं, डॉक्टरांना दाखवलं. सगळ्यांना वाटू लागलं की हे वारं आहे, वारं आहे. फक्त एकाच माणसाला वाटू लागलं की हे वारं नाही, ही ती महिला आहे ज्या महिलेने या धोंडीबारावला घेऊन गेली आणि सांगून की आता तुझा नंबर म्हणून. आणि तो माणूस दुसरं कोणीही नाही, या धोंडीबारावचा नातू होता. पण त्यांनी ही गोष्ट कोणालाही सांगितली नाही. आता काही वर्षाच्या अगोदर ही गोष्ट त्यांनी त्यांच्या आईला सांगितली, वडिलाला सांगितली, पण अर्धा अर्धा त्यांनी भरोसा केला. पण त्यांच्या आजींनी नक्की मात्र पूर्ण भरोसा केला, कारण की धोंडीबारावने ही गोष्ट त्याच्या आजीलासुद्धा सांगितली होती आणि त्याची आजी शंभर टक्के याच्या गोष्टीमध्ये होकार देते आणि म्हणते की हां असंच झालं आहे. आणि तेव्हा धोंडीबाराव गेले. त्याच्यानंतर कधीही असं काही घडलं नाही आणि कधीही कुणासोबत असं काही झालं नाही. पण त्यांच्या नातवाला ज्यांनी आपल्याला ही स्टोरी पाठवली त्यांना असं वाटतं की शंभर टक्के एक कोणती तरी आत्मा आली जिने आमच्या गावामधल्या त्या माणसाला घेऊन गेली आणि सोबत माझ्या आजोबालासुद्धा घेऊन गेली. आणि आजोबा गेल्याच्या नंतर चार पाच दिवसाच्या नंतरच अजून एक माणूस मेला आणि तो माणूस पण अशाच काहीतरी विचित्र पद्धतीनं मेला. म्हणजे विचित्रमध्ये अशी एवढी पण नॉर्मल विचित्र नव्हती, तो अशी विचित्र पद्धत होती की पडण्याचा निमित्त झाला आणि तो जाग्यावर गेला, दगडावर मुंडका आपटला आणि तो तिथंच गेला. असं अशा प्रकारचे त्याचं झालं. तीन माणसं गेले एका महिन्यामध्ये. तर स्टोरी आवडली असेल तर स्टोरीला लाईक करा आणि जर तुमच्यापाशी अशी एखादी स्टोरी असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये एक ईमेल I D दिलेला असेल किंवा त्याच्या शेजारीच एक व्हॉट्सअप नंबर दिलेला असेल, त्यावर तुम्ही तुमची स्टोरी मला शेअर करू शकता आणि मी प्रयत्न करीन की तुमची स्टोरी माझ्या या सांगण्याच्या पद्धतीतून मी तुम्हाला सांगेल. मला माहिती आहे की माझी सांगण्याची पद्धत एवढी पण चांगली नाही आहे, गावंढळ आहे, काही शब्द हुकतात, काही शब्द उलटे होतात. पण मी ना मी असं सांगतो की जसं की माझ्यासमोर एखादा माझा मित्र बसलेला आहे किंवा माणूस बसलेला आहे आणि मी त्याला सांगतो. मी असं सांगत नाही की मी हा यूट्यूबवर व्हिडिओ बनवतो आहे म्हणून, जसं आपण बोलतो ना तशा प्रकारे मी सांगतो. तर चला आपली स्टोरी इथं संपवूयात आणि भेटूयात समोरच्या स्टोरीमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.